भक्ष्याचा पाठलाग करीत असताना तोल जाऊन साधारण 8-9 महिन्याचा बिबट्या कठडा नसलेल्या विहिरीत बुधवार दिनांक 23 मार्च रोजीच्या रात्री 8 ते 8:30च्या सुमारास सिन्नर पुणा बायपास जवळील विहिरीत पडला. तात्काळ वन विभागाच्या कर्मचारी यांनी जेसीबीच्या साहाय्याने विहिरीत पिंजरा टाकत त्या बिबट्यास सुमारे 3 तासानंतर सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळवले व त्या बिबट्यास मोहदरी येथील वन उद्यानात हलवले. सिन्नर शहरापासून जवळच असलेल्या नाशिक पुणा बायपास लगत गोविंद काशीनाथ भाटजिरे यांची शेती आहे. शेतात विहिरीजवळच शेतमजूर राहतात. बुधवार दिनांक 23 मार्च रोजीच्या रात्री 8:30च्या सुमारास कुत्रे घराजवळून जोरात पळत असताना त्यांना विहिरीत काहीतरी पडल्याचा आवाज आला. आवाजावरून शेतमजूर कुटुंबांच्या लक्षात आले की कदाचित विहिरीत कुत्रा पडला असावा. त्यांनी तात्काळ भाटजिरे यांना त्याबाबत कळविले. भाटजिरे यांनीही पिण्यायोग्य पाणी कुत्रा मेल्यानंतर खराब होऊ नये यासाठी दोरी घेऊन तात्काळ विहीर गाठली. बॅटरीच्या साहाय्याने विहिरीत पाहिले असता ते कुत्र्याचे पिल्लू नसून बिबट्याचे पिल्लू असल्याचे आढळून आले. त्यांनी वेळ वाया न घालवता सिन्नरच्या वन विभागास घटनेबाबत माहिती दिली. त्यावेळी रात्रीचे 9:30 वाजले होते. एव्हाना बरेच कर्मचारी घरच्या रस्त्याला लागले होते, काही घरी पोहोचले होते. परंतु विहिरीत पाणी असल्याने बिबट्याचे प्राण वाचवणे महत्त्वाचे असल्याने तसेच रात्रीच्या वेळी शेतमजुरांचे लहान लहान मुले तेथे असतात, त्यात बातमी वाऱ्यासारखी पसरल्याने बघ्यांची विहिरीवर गर्दी वाढली होती. कठडा नसलेल्या विहिरीवर गर्दीत काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्वरित रेस्क्यू टीम घटनास्थळी पाचारण केले. टीम जेसीबी व पिंजऱ्यासह घटनास्थळी दाखल झाली. बघ्यांना विहिरीजवळून बाजूला करण्यात वेळ गेला. त्यांनी पिंजरा विहिरीत सोडला, मात्र विहिरीबाहेरील गर्दीच्या आवाजाने भेदरलेल्या बिबट्याचे पिल्लू पिंजऱ्यात जात नव्हते. तेव्हा वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी नागरिकांना विनंती करत सर्व बॅटऱ्या बंद केल्या व एकच बॅटरी विहिरीत सोडण्यात आली. त्यानंतर काही वेळातच बिबट्याचे पिल्लू पिंजऱ्यात अलगद अडकले. बिबट्याचे पिल्लू पिंजऱ्यात अडकल्यानंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. पिंजरा जेसीबीच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आला. त्यानंतर तात्काळ या बिबट्याच्या पिल्लाला मोहदरी येथील वनउद्यानात हलवण्यात आले. या रेस्क्यू टीममध्ये वनपरिक्षेत्र अधिकारी मनीषा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली धनपाल सुजित बोकडे, रोहित लोणारे, बालम शेख डावरे आदींसह स्थानिक नागरिकांनी विशेष परिश्रम घेतले. सकाळी पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या देखरेखीत या बिबट्याच्या पिल्लावर औषधोपचार करण्यात आले. त्यानंतर यास जंगलात मुक्त संचारासाठी सोडण्यात येणार आहे. SN न्यूजसाठी सुरेश कपिलेसह रोहन भावसार.
साधारण किती वाजताची घटना आहे?
ही साधारण 8 ते 8:30 वाजेच्या दरम्यानची घटना आहे.
कसं काय लक्षात आलं ते?
हे आमच्या शेतावरती शेतमजूर राहतात, तर तिथं ते पोरं संध्याकाळी खेळत असताना कुत्रे धावून आले काही की, आणि त्या कुत्रे धावताना एक काहीतरी विहिरीमध्ये पडल्यासारखं त्यांना आवाज आला आणि त्यांना असं वाटलं का कुत्र्याचं पिल्लूच पडलं का काय. त्या अनुषंगाने त्यांनी मग आम्हाला फोन केला. मग आम्ही सराट वगैरे घेऊन आलो. ते विहिरीचं पाणी प्यायला लागतं, तर ते कुत्रं मरू नये म्हणून आम्ही ते कसा काढायचा प्रयत्न केला. मग ते आमचे मोठा मुलगा आला, त्यांनी बघितलं तर म्हणे हे जनावर आहेत मोठं. मग त्याच्यानंतर मग लक्षात आल्यानंतर आम्ही त्याला ते वर काढायचं बंद केलं आणि तुरंत ताबडतोब या वन विभागाला आम्ही निमंत्रण दिलं. त्या अनुषंगाने ते वन विभागाचे कर्मचारी पण इथं ताबडतोब एक 10-15 मिनिटामध्ये उपस्थित झाले.
मी वन कर्मचारी. आम्हाला बातमी कळाली की गोविंद बाटजेर यांच्या विहिरीमध्ये बिबट्या पडलेला आहे. तर आम्ही ताबडतोब घटनास्थळी आलो आणि बघितलं तर विहीर एक 10 परस विहीर आहे, त्याच्यामध्ये पाणी पण आहे आणि एक 7-8 महिन्याचं पिल्लू आहे, ते पडलेले आहे त्याच्यामध्ये, बिबट्याचं आहे. आणि आमचा पिंजरा वगैरे आणि क्रेन वगैरे येऊन राहिलं, त्याला काढण्याचा प्रयत्न चालू आहे.
तुमचं काय नाव म्हटलं?
बालम शेख, वन कर्मचारी.
आज गोविंद काशीनाथ भाटगिरे यांनी वन विभाग कार्यालयात साधारणतः 9 वाजता दूरध्वनीद्वारे कळवलं की बिबट्या विहिरीत पडलेला आहे. तर सिन्नर वन परिक्षेत्राची रेस्क्यू टीम सर्व येऊन त्याचा फिजिकलरित्या रेस्क्यू केला आहे. छोटं पिल्लू आहे, साधारणतः 8 ते 9 महिन्याचं पिल्लू आहे ते, आणि ते लिफ्टनी बाहेर काढलेलं आहे पिंजऱ्यात आणि आता पुढील औषधोपचाराकरता नेत आहे. आमच्या ऑपरेशनमध्ये पूर्ण रेस्क्यू टीम राहते. वनपाल सिन्नर, सुजित बोकडे, नंतर बिन्नर साहेब, त्याच्यानंतर बालम साहेब, त्याच्यानंतर डावरे आणि इतर सर्व टीम होती आमची. रोहित लोणारे महत्त्वाचा हे आहे, आमचा टीम लीडर होता.